नमस्कार मंडळी, मी भारती. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक नवीन रेसिपी करण्यासाठी आपण बटाटे घेतलेले आहे. छानपैकी आता आपण मुंबईचा वडापाव करणार आहोत आणि सर्वांना आवडणारी रेसिपी आहे. त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले आहे, बघू शकता आपण. हे साईडला ठेवूया आणि इकडे थोडीशी मसाले काढलेले आहे. मिक्सरचे भांडे आहे, हिरवी मिरची आहे, लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेली आहे 10 ते 12, काळी मिरी घेतलेली आहे आणि आल्याचा तुकडा आणि धने. सर्व साहित्य आपण मिक्सरमधून ओबडधोबड करणार आहोत. बारीक करून घेतली का थोडीशी ओबडधोबड मिक्सरच्या भांड्यातून इकडं थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. बटाटो सोलून घेतलेले आहे आणि मिरची बघू शकता आपण या प्रकारे घेतलेली. मोहरी तेल तापलेले आहे, जिरे, जो आपण तयार करून घेतलेला ठेचा, कढीपत्त्याची पानं आहे, हळद आणि मॅश केलेले बटाटो. थोडे चंक्स आहे त्याच्यात, जास्त काही सॉफ्ट वगैरे केलेलं नाही. आणि ह्या चटणीला आपण जास्त काही मसाले वगैरे टाकत नाही, लागतच नाही त्या चटणीला वगैरे मसाले. खूप सोपी आहे. मिक्स करून घेणार आता. मीठ चवीसाठी, छानपैकी आपले स्टफिंग तयार झालेली आहे बटाटेवड्याची. चला आता काढून घेणार आपण एक डिशमध्ये. तर थंड होत आहे चटणी तोपर्यंत अंदाजे वाटी भरून मी बेसन घेतलेलं आहे आता मिक्स करण्यासाठी. आणि इकडं ओवा आहे आणि थोडासा खाता सोडा तो म्हणतो तो क्रश करून टाकणार आहे. ओवा, मीठ, अगदी चिमूटभर सोडा. हळद काही टाकणार नाही, हळदनं लाल स्पॉट पडतात खाता सोड्यामुळं, त्यासाठी थोडे थोडे पाणी टाकू, मिक्स करून घेणार आता. खाण्याचा सोडा नसेल टाकत तर आपण एक गरम करून एक चमचाभर तेल टाकू शकतो, तोही चालतो. बघू शकता मिक्स करून घेतले या प्रकारे छान कोटिंग होते. मग चला मस्त थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी हिरवी, आणि छान छोटे छोटे टिक्के करणार आपण आता.
डीप करून आता दोन्ही साईडनं. गॅस फुल आहे, तेल पण छान तापलेलं आहे. बघू शकता कलर एक नंबर आलेला आहे. चला आलटी पलटी करून घेणार. आणि हा जो भुगा आहे हा भजेचा, त्याची आपण चटणी करणार आहोत याची. चला काढून घेणार आता. वडापावच्या चटणीसाठी आपण थोडेसे खोबरे आणि लसूण तळून घेणार आहे. याच प्रकारे सर्व वडे तळणार आहे आपण. खूप छान झालेले आहे, बघू शकता. बघू शकता लाल झालेली मस्त. लसूण न सोललेला घ्यायचा. थोडी छान तळले गेलेले आहे. जे वडापावसोबत खातो आपण लाल चटणी, ती चटणी आपण आता करणार आहोत. वडापावचे आपण तळलेल्या त्यासोबतच हा चुरमा तळून घेतलेला होता, बेसन पिठाचाच आहे, भजी म्हणतो आपण ती, कुरकुर कुरकुर भजी आहेत. खोबरे तळून घेतलेले आहे, लसूण, काश्मीरी लाल तिखट आणि मीठ. मिक्सरचं भांडे घ्यायचं, सर्व साहित्य टाकून घेणार. मीठ, काश्मीरी लाल तिखट, तळलेले खोबरे आणि तळलेले लसूण. बघू शकता किती छान चटणी झालेली आहे. चला भांड्यात काढून घेऊ. बघू शकता किती छान. आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. चला आता आपण वडापाव तयार करून घेणार.
लाल चटणी. मध्ये वडापाव.